लेखी त्यांच्याकडून गेल्याशिवाय आम्ही गटार बुजणार नाही आणि ग्रामपंचायतीने 4-5 दिवसात नोंद घ्यावी, नाही तर आम्ही ग्रामपंचायतीला टाळं ठोकणार आहे. आणि त्यांनी नकाशावर आम्ही जो नकाशावर रोड आहे ना जिथून तोच आम्ही मागतो, आम्ही काय त्यांच्याकडून जास्त मागत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तरी
मिळालाच पाहिजे.
रस्त्याचा न्याय मिळालाच पाहिजे. पोरांचं किती हाल होत्यात ते आम्ही सुद्धा डोळ्यांनी बघतो. आम्हाला सुद्धा दर दिवस गावाकडे जायला लागतं आहे, गरज म्हणून जावंच लागणार. अजूनही सांगते तुम्हाला. आणि आतापर्यंत पोरांनी
आमच्या कोणती किशी लावू शकता, ते लावू शकता.
नाही नाही, तसं नाही, ते आपल्याला फक्त रोडचं काम करून घ्यायचं आहे त्यांच्याकडून आणि त्यांनी लेखी लिहून देणे आणि नकाशा आहे तेवढं आम्ही काढून घेणे. जरा कोणाला बोलायचंय?
अंकुश लावर एक मिनिट. तिची प्रॉपर म्हणणं घेतो. अंकुश, आपण जिथं उभे आहोत त्या रस्त्याचं नाव काय?
हे डिंगोरे आंबेदरा रस्ता.
आता काही ठिकाणी डांबरी दिसतोय, काही ठिकाणी मधला 400, हा ठीक आहे, तर ते कॉन्क्रीटचा रस्ता आहे, डांबरीचा आहे, मधला 400-500 मीटरचा बाकी आहे.
कॉन्क्रीटचा आहे. 400 400 नाही, 300 350 मीटरचा रस्ता.
350 मीटरचा बाकी आहे.
हो, 350 मीटरचा रस्ता.
दोन्ही बाजूच्या लोकांनी अतिक्रमण केलं असं म्हणतायत.
हो.
आता तुम्ही जिल्हा परिषदेचं नेतृत्व केलेलं आहे, तुम्हाला सगळ्या सिस्टम माहिती आहे, मग तुम्ही संबंधित यंत्रणेकडे न्याय का मागितला नाही?
खूप वेळा न्याय मागितला साहेब, पण शासकीय कर्मचारी जर काही वाद झाले किंवा तक्रारी झाल्या तर कायदेशीर प्रक्रियेत किंवा पोलीस स्टेशनला वगैरे यायला तयार होत नाही आणि तो विषय ते टाळतात. हा रस्ता व्हावा म्हणून खूप वेळा प्रयत्न.
असा कायदा हातात घेणं?
नाही नाही, कायदा हातात त्यांनी घेतलाय. त्यांना आम्ही काही सांगितलं नाही तुम्ही कायदा हातात घ्या.
तुम्ही पण आहेत ना?
नाही नाही, मी आहे. त्यांनी मला विचारलं, माझं मत विचारलं, तर ते म्हटले आता काय करायचं बुवा? ते म्हटले आम्ही सगळा रस्ता बंद करणार आहे. त्यांना मी रस्ता बंद करा असं मी बोललो नाही. त्यांना मी एवढंच म्हटलो, तुमचा पूर्ण विचार करून तुम्ही रस्ता करा, त्याच्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही.
आता मार्ग कसा निघेल?
मार्ग काय, आता रस्ता बंद राहू द्या ना.
लोक जाणार येणार कसे?
नाही नाही, अहो जर आदिवासी मुलं, जर पहिली दुसरीची मुलं, कॉलेजपर्यंतची मुलं जर पायी पायी जातात, संडासचं पाणी रस्त्यात सोडतात, त्याच्यातून ती आदिवासी मुलं जातात, त्यावेळेस कोणाला त्रास व्हायला नको का?
प्रश्न तर काही एका दिवसात सुटणार नाही. तुमचं म्हणणं आहे
मग नाही नाही, जो सुशिक्षित समाज आहे किंवा जो अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवत नाही त्यांच्यावर आपण किती अन्याय करायचा का?
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत सर बंद नाही करणार.
नाही, ते बंद करणार नाही. हा माझा मुद्दा नाही, हा त्यांचा मुद्दा आहे.
नाही बंद करणार.
आणि मला वाद वाढवायचा हा माझा मुद्दा नाही, पण गेले अनेक वर्ष झाले
आटकीमध्ये गेलो का तरी चालेल.
गेले अनेक वर्ष झालं आपण प्रयत्न केले, जवळजवळ 4 ते 5 वेळा या रस्त्याचा निधी परत माघारी गेलेला आहे.
तुमच्याकडे सिवनचा नंबर आहे झेडपीच्या?
शिवांचा नंबर नाही माझा.
कसं प्रश्न सुटला पण पाहिजे.
परदेशी साहेबांचा नंबर आहे माझ्याकडे.
ते परदेशी आउट ऑफ रेंज.
हो, त्यांच्याबरोबर मी बोलतो. परंतु आता ह्या लोकांची एकच मागणी आहे, जी काय शासकीय हद्द आहे ती हद्द खुली केल्याशिवाय रस्ता करायचा नाही आणि कोणालाही पण याच्यात माफी मागायची नाही किंवा कोणाला पण असं याच्यातून सोडायचं नाही.
दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली.
हो, बस.
दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.